नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लातूर सिटी म्युनिसिपल कॉर्पोरेशन, लातूर शहर महानगरपालिका यांच्या आस्थापनेवर डायरेक्ट इंटरव्ह्यूच्याद्वारे भरती इथं निघालेली आहे. तर त्याबद्दलचं एक प्रसिद्धपत्र इथं जाहीर झालेलं आहे. त्या प्रसिद्ध पत्राबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. लातूर शहर महानगरपालिका लातूर एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी या आरोग्य विभाग यांचं वॉक इन इंटरव्ह्यूचं थेट मुलाखतीचं पत्र इथं प्रसिद्ध झालं आहे. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान 15व्या वित्त आयोग अंतर्गत रिक्त वैद्यकीय अधिकारी पदासाठी 12/3/2024 रोजी राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत ST प्रवर्गासाठी 01, 15व्या वित्त आयोगात अंतर्गत SC प्रवर्गासाठी 3 आणि विजा प्रवर्गासाठी 1, अज 1, भज ड आणि विमा प्रसाठी 1 याप्रमाणे जात प्रवर्ग निहाय रिक्त पदांच्या भरतीसाठी तसेच आरक्षण लागू नसलेल्या 1 फिजिशियन, 3 पेडियाट्रिशियन, 2 ऑब्स्टेट्रिक आणि गायनाकोलॉजिस्ट, 2 ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आणि 3 डर्मॅटोलॉजिस्ट, 4 सायकॅट्रिस्ट, 4 ENT specialist यांची वॉक इन इंटरव्ह्यू थेट मुलाखत माननीय आयुक्त यांचे कक्ष, लातूर मनपा मुख्य कार्यालय, मेन रोड, सकाळी 11 ते सायंकाळी 5 वेळेत आयोजित करण्यात आलेली आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या विहित नमुन्यातील अर्ज भरून आपल्या मूळ शैक्षणिक कागदपत्रांसह व सर्व मूळ कागदपत्रांच्या छायांकित व साक्षांकित प्रतीचा एका संचार मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. याबाबतच्या सविस्तर मार्गदर्शक सूचना लातूर मनपाचा mclatur.org या संकेतस्थळावर दिलेल्या आहेत. सो डायरेक्ट इंटरव्ह्यू हा कंडक्ट केला जाणार आहे 12/3/2024 या रोजी. सो सगळ्यांनी जे विद्यार्थी यासाठी फुलफिल करत आहेत रिक्वायरमेंट, त्यांनी 12/3/2024 रोजी मनपा मुख्य कार्यालय, मेन रोड, लातूर येथे उपस्थित असणं गरजेचं आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.